बातमी Nagpur आतनं आहे. शिक्षक घोटाळा प्रकरणी सदर पोलिसांनी काल Nagpur च्या धंतोली इथे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाची झाडाझडती घेतली. मुख्याध्यापक पराग पुडके यांनी पाठवलेला प्रस्ताव पोलिसांच्या हाती लागलाय. धंतोलीमधील विभागीय उपसंचालक कार्यालयात पोलीस पोहोचतात उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये चांगलीच खळबळ माजली. पोलिसांनी उपसंचालक उल्हास नरड यांच्या कक्षाची तपासणी केली. कक्षात असलेली कागदपत्र तपासून उपस्थित कर्मचाऱ्यांकडून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्नही केला. मुख्याध्यापक पराग पुडके यांनी मुख्याध्यापकांच्या नियुक्तीसंदर्भात जो प्रस्ताव शिक्षणाधिकारी भंडारा यांच्याकडे पाठवलेला होता, नंतर तो प्रस्ताव शिक्षणाधिकारी यांनी शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांच्याकडे पाठवला. तो प्रस्ताव पोलिसांच्या हाती लागला अशी माहिती आहे. सायबर पोलिसांकडून देखील शालार्थ आयडीची चौकशी सुरू आहे. शिक्षण क्षेत्रातील प्रत्येक घडामोडीवरती पोलिसांचं लक्ष असून अजून काही अधिकाऱ्यांना अटक होण्याचीही शक्यता आहे. काल अटकेत असणाऱ्या पाचही आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी वाढवून दिलेली आहे.